शनिवारी गणपती विसर्जन करून परतताना अपघातात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. धुळे शहरातील युवा उद्योजक शुभम सिंघवी वय एकवीस याचा गणेश विसर्जन करून घरी परत येताना दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबई आग्रा महामार्गावरील कुंडाणे फाट्याजवळ शनिवारी हा भीषण अपघात झाला. शुभम सिंघवी हा धुळ्याच्या सहजीवन नगर येथील रहिवासी होता. तो आपल्या दुचाकीने गणेश विसर्जनासाठी तापी नदीच्या पात्रात गेला. विसर्जन आटोपून तो रात्री उशिरा घरी परत येत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील कुंडाणे फाट्याजवळ त्याचा अपघात झाला. हा अपघात इतका गंभीर होता की शुभमचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे सिंघवी कुटुंबियांवर आणि त्याच्या मित्रपरिवारावर शोककळा पसरली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.